अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमदार शिवाजीराव पाटील यांना मंत्रिपद द्यावे अशी चंदगड मतदारसंघातील जनतेची मागणी. चंदगड तालुका हा डोंगराळ व घाटमाथ्यावरील पहिलाच तालुका. 2009 साली मतदारसंघाची पूर्वरचना झाली. त्यावेळी संपूर्ण चंदगड तालुका गडहिंग्लज तालुक्याचा 70% भाग व आजरा तालुक्याचा 25% भाग असा बनला आहे. महाराष्ट्र राज्य स्थापनेपासून 2009च्या मतदारसंघ पूर्वरचनेपर्यंत चंदगड मतदारसंघामध्ये भरमू अण्णा 1998-99मध्ये शेवटच्या 6 महिन्यांचे मंत्रिपद सोडले तर चंदगड तालुक्यावर सतत अन्याय झाला आहे. याचा कोल्हापूर जिल्ह्यातील नेते मंडळींनी विचार करावा व तरुण तडफदार आमदार शिवाजीराव पाटील यांचे नाव मंत्रिपदासाठी द्यावे अशी विनंती केली आहे. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी व मंत्रिपदाच्या बाबत कायम वंचित असणाऱ्या आमच्या चंदगड तालुक्याचा शिवाजीराव पाटील यांच्या रूपाने विकासपुरुष लाभला आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी तसेच त्यांच्या कल्पनेतील चंदगड मतदारसंघ बनवण्यासाठी त्यांना मंत्रिपद द्यावे अशी चंदगड मतदारसंघात चर्चा होताना दिसत आहे. देवेंद्र फडणवीस, खासदार धनंजय महाडिक, चंद्रकांत दादा पाटील यांनी चंदगडवासियांच्या मागणीचा विचार करून आमदार शिवाजीराव पाटील यांना मंत्रिपद देऊन चंदगड तालुक्यावरील होणारा अन्याय दूर करावा अशी मागणी चंदगडवासियांनी केली आहे. अद्ययावत हॉस्पिटल, कारखानदारी, रोजगार निर्मिती, medical college, nursing college, polytechnical college या भाऊंच्या संकल्पनेतील योजना पूर्ण करण्यासाठी शिवाभाऊंना पाठबळ द्यावे अशीही यावेळी चंदगडवासियांनी मागणी केली आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.